नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव सर्पमित्र Chetan Bhongal. मित्रांनो, आपल्याला एक स्नेक रेस्क्यूसाठी एक कॉल आला आहे. कॉल हा आपल्याला वेळापूर या गावातून आला आहे. तर मित्रांनो, माझा मित्र प्रल्हाद हा मला म्हणतोय की कुठेही साप, मला पण यायचं तुझ्यासोबत. त्याला म्हटलं चल प्रल्हाद, आपण जाऊया सोबत. तर मित्रांनो, जाऊया आपणही वेळापूर या गावात. तर मित्रांनो, आपणही आता सध्या कोळपेवाडीमध्ये, सोबत आमचे राधे आणि संकेत पण आहेत. तर मित्रांनो, तसेच आपले कॉलेजचे मित्र अभिषेक पवानी हे पण नुकतेच आम्हाला भेटून गेले. तर चला मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण जाऊया वेळापूर या गावामध्ये. दोन दिवसांनी गणेश चतुर्थी असल्यामुळे बजरंग ग्रुप यांनी खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. तुम्ही बघू शकतात त्यांनी किती मस्त बोर्ड लावलेले आहेत. कोळपेवाडीचा राजा बजरंग ग्रुप. तर चला मित्रांनो, जाऊया आपण स्नेक रेस्क्यू करण्यासाठी. तर मित्रांनो, गाडीतलं पेट्रोल पण संपलं होतं, त्यासाठी आपण पेट्रोल टाकण्यासाठी आलो. आता आपण गाडीत पेट्रोल पण टाकणार आहे. आमचं नशीबच फुटकं, पेट्रोल टाकण्यासाठी गेलो पण लाईटच बंद होती. तर हा आमचा मित्र संकेत तोंडे खास साप बघण्यासाठी आमच्यासोबत आलेला. लेक्चर बुडून, कॉलेज बंक करून मला पण साप बघण्यासाठी यायचं. लाईट गेलेली होती, काका बोलले. आमचे मित्र राधे पन्नास रुपयाची नोट दाखवत आहे आम्हाला. तर चला मित्रांनो, बघूया कोणता साप येतो. आम्हाला उशीर झाला होता, त्यामुळे आम्ही आमचे मित्र एक वेळापूरचे त्यांना स्नेक रेस्क्यूसाठी पाठवलं होतं. बघूया ते आमच्या आधी आलेत की नाही. मित्रांनो, ते आमच्या आधी आलेले होते, आम्हाला उशीर झाला दोन मिनटं. बघूया त्यांनी स्नेकला रेस्क्यू केला आहे की नाही, कोणता साप आहे तो बघू. स्वप्नील भाऊ बोलताय की पकडला त्यांनी साप. तर मित्रांनो, आपल्या मित्रांनी हा साप पकडला आहे. याला आपण विरुळ, मराठीत विरुळ, इंग्लिशमध्ये वॉटर स्नेक असे म्हणतो. हा नॉन वेनम साप आहे मित्रांनो. हा चावल्यावर कुठल्याही प्रकारचे काही जीवितहानी होत नाही. मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की लाईक आणि